मोदींनी शरद पवारांवर भटकती आत्मा म्हणून केलेल्या टीकेवरून राजकीय वातावरण तापलं. हो, शेतकऱ्यांसाठी मी भटकती आत्मा म्हणत पवारांचं उत्तर, अजित पवारांची सारवासारव. दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव लढत. मुंबई दक्षिण मुंबईचा गड शिंदेच्या सेनेकडेच. उत्तर पश्चिम मुंबईवरून महायुतीची चिंता वाढली. भाजपचे बंडखोर दत्ता शिरसाट रवींद्र वायकरांविरोधात अर्ज भरणार, तर ठाकरेंकडून अमोल कीर्तीकर मैदानात. अमित शहांच्या बनावट व्हायरल व्हिडिओ प्रकरणी सायबर पोलिसांकडून आणखी दोघांना अटक. गुजरातमधील अहमदाबादमधून दोघं ताब्यात. अटक केलेले दोघेही आप आणि काँग्रेसशी संबंधित असल्याची माहिती. माळशिरसमधील सभेतून फडणवीसांचा विजयसिंह मोहिते पाटलांवर निशाणा. मोहितेंच्या दहशतीतून तुम्हाला मुक्त करणार, ही लोकशाही आहे, ठोकशाही चालणार नाही, फडणवीसांचा इशारा. भांडूपच्या सुषमा स्वराज पालिका प्रसूतीगृहात टॉर्चच्या प्रकाशात प्रसूती, सीझर करताना नवजात शिशूचा मृत्यू, महिलाही दगावली. अमरावतीच्या मेळघाटात भीषण पाणी टंचाई, हंडावर पाण्यासाठी आदिवासी महिलांची वणवण, प्रशासनाकडून उपाययोजना नसल्यानं महिला संतप्त. उद्यापासून पाच मे पर्यंत देशात तीव्र उष्णतेची लाट, पारा चव्वेचाळीस ते पंचेचाळीस अंशांवर जाण्याची शक्यता. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला सावधानतेचा इशारा. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम इंडियाचा संघ जाहीर. शिवम दुबे, युजवेंद्र चहल, संजू सॅमसनला संधी, के एल राहुलला संधी नाही.